आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत, केंद्र सरकार काय करतंय आणि सगळ्याच, आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे? आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे. याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील, नाही तर मराठा असतील, नाही तर अजून कुठच्या मुलामुलींचा ह्याच्यामध्ये विचार नाही आहे. हे फक्त मतांचं राजकारण आहे. मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि ह्याच्यातनं हाताला काही लागणार नाहीये. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळकावतात, आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात, पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही. मला असं वाटतं आपण विचार केला पाहिजे ना या गोष्टींचा. आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये या मुला मुलींना का नाही आपल्याकडे शिक्षण मिळत, बाहेरच्या मुलांना का मिळतं? मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात. म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातोय. आणि भरकटणं नुसतं नाही आहे, हे विष कालवणं आहे. मध्यंतरी तुम्ही देखील पाहिलं असेल, मी पाहिलं, लहान लहान मुली बोलत होत्या त्या जातीच्या ह्याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. हे भीषण आहे. बरं, हे मी कधीपासून सांगतोय की हे उद्या शाळा कॉलेजपर्यंत जाणार प्रकरण, आणि उद्या शाळा कॉलेजपर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं. आपण असल्या गोष्टी उत्तरातल्या युपीमध्ये, बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी. हे लोण महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली, ते राज्य आज जातीपातीमध्ये खितपत पडलेलं आहे, याच्यासारखं दुर्भाग्य नाही. अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोकं असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे.
ठीक आहे.
कळलं
राजसाहेब, उद्धव ठाकरे असतील, अगदी फडणवीस असतील, त्यापासून सगळे मिटकरीपासून सगळे महाराष्ट्रातले नेते एकमेकाला एकेरी भाषेत सुनावत आहेत, एकमेकाबद्दल नको ते वाभाडे काढतात.
लोकसभेला आपली भूमिका जी भूमिका होती लोकसभेत,
काय?
राजकारणाचा हा कुठला स्तर म्हणायचा, किती खाली चाललाय आणि हे कुठपर्यंत खाली जाणार?
बरं, माझं याच्यावरती अनेकदा बोलून झालं, कळलं का? काय आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही पहिलं दाखवायचं बंद करा ना. तुमची लाईट बंद होतील का रे? पहिले सगळे लाईट बंद करा, बंद कर लाईट, तुझा पण लाईट बंद कर. मुळात पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद करा या लोकांना, कळलं का? कुठे बोलतील? या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी फिरली आहेत. असं महाराष्ट्रामध्ये कधीच वातावरण नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते. सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे राहतात ना, ते राहायचे बंद व्हा करा, आपोआप बोलायचे बंद होतील.
एवढे सुज्ञान आहेत नाही, एवढे सुज्ञान आहेत आपले पुढारी.
तुम्ही गाणं लावा ना पहिलं त्याला. शून्य नाहीत म्हणजे कुठे बोलतील?
नाही, काय खाजगी आता सोशल मीडिया झालाय, स्वतःच व्हिडिओ काढून टाकतायत त्या.
सोशल मीडिया बघा, प्रश्न असा आहे, सोशल मीडियावरती काय यायचं ते येऊ देत, ते काय सगळेच बघता असं नाहीये, पण चॅनल तर लोक बघतात की नाही, बरोबर की नाही? सोशल मीडियावर तर तुमच्या मोबाईलवरती येईल, पण चॅनलमध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं ना हो. एकदा करून तर बघा प्रयोग.
साहेब, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी स्थिती निर्माण होईल असं सांगितलं होतं. तशी परिस्थिती आहे का, का मुद्दामून जाणीवपूर्वक चेहरा?
नाही नाही, मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये, कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
साहेब, निवडणुकीमध्ये.
तर लोकसभेला आपली जी भूमिका होती,
थांबा जरा एक दोन मिनिटं.
तर लोकसभेला जी आपली भूमिका होती, त्यानंतर विधानसभेला असं चित्र वाटत होतं की आपण महायुतीत येतो. नेमकं काय झालं, आपण सहभागाला नाराज?
नाही, काय झालंचा विषयच नव्हता. त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे?